मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. पाकिस्तान सुपर लीगचे सामने दुबईत खेळवण्यास युएईचा नकार. राज्यात आणखी 4 दिवस वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा मुक्काम, आयएमडीचे तीव्र इशारे. बिथरलेल्या पाकिस्तानचा जम्मू, सांबामध्ये हल्ल्याचा प्रयत्न, भारताने 8 मिसाईल पाडल्या. दिलेला शब्द पाळणार. लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, श्री एकनाथजी शिंदे यांचं वक्तव्य. मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरानंतर शिर्डी साई संस्थानही अलर्ट मोडवर. नाशिकच्या काळाराम मंदिर परिसरातही मॉकड्रिल. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.